हॅलो फ्रेंड्स हॅलो फ्रेंड्स आज मी बनवत आहे चीकन बाॅल. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन बोनलेस आणलं होतं, बोनलेस चिकन घेतलेलं, ते स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतर मिक्सरला दोनदा तीनदा फिरवून घेतलं, असा खिमा तयार करून घेतला. त्याच्यावरती मीठ घातलंय, काळी मिरी पावडर आणि थोडासा कांदा किसून घातलाय. आता आपण पटापट बनवायला घेऊया. आलं लसूण पेस्ट घालतीये, नंतर घालतीये हळद, तिखट, दोन चमचे तिखट घालतीये, गरम मसाला, धना जिरा पावडर. आता हे आपण सगळं मिक्स करून याचे बॉल बनवून घेऊया. चिकन खिम्यामध्ये मी सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. इकडे मी तळण्यासाठी टिक्की बनवली आहे, ती अशीच खायची. आणि याची मी ग्रेव्ही बनवणार आहे, बॉल चीकन बाॅल याची मी ग्रेव्ही बनवणार आहे. तर आता आपण टिक्की तळायला घेऊया. इकडे तेल गरम झालेलं आहे, आता आपण टिक्की तळून घेऊया, चिकन टिक्की. टिक्की मी थोडीशी चपटी बनवलेली आहे आणि बॉल गोल बनवलेले आहेत. मी उलटण्यानं सोडते कारण हाताला तेलाचा चटका बसू शकतो. आता मी सगळ्या टिक्क्या तळून घेतेय. दोन्ही बाजूनी चांगल्या लाल शेकून घ्यायच्या, कारण चिकन आहे ते आतून शिजलं पाहिजे आणि वरून क्रिस्पी झालं पाहिजे. आता आपलं चिकन टिक्की मी खरपूस भाजून घेतलेली आहे, ती आता खाण्यासाठी सॉस सोबत खायची, खूप छान लागते. आणि हे बॉल आहे चीकन बाॅल, याची मी ग्रेव्ही बनवणार आहे. त्याच्यासाठी मी फक्त थोडंसं तळून घेतलंय कारण ते ग्रेव्हीमध्ये शिजलं जाणार आहे. तर बघा कशी झाली आहे, छान होते. इकडे तयार झाली आपली चीकन बाॅल ग्रेव्ही. ग्रेव्ही सोबत खाण्यासाठी मी बनवली आहे तांदूळाची भाकरी. तांदूळाच्या भाक तांदूळाच्या भाकरीसोबत ही ग्रेव्ही खूप छान लागते, करून बघा. आज मी संडे स्पेशल मेनू बनवलेला आहे, तुम्हीही बनवा आणि कमेंटमध्ये कळवा कसं झालंय ते.